नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या गणिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज पाहणार आहोत class ten mathematics part two English मीडियमची question paper आहे. दोन तासांची वेळ आहे, दोन तास आणि गुण आहेत चाळीस. तर इंग्लिश आणि सेमी इंग्लिशसाठी सेम प्रश्नपत्रिका असते. All questions are compulsory. Calculate calculators are not allowed. The number to the right to the questions indicate by the full marks. Draw the diagram where necessary. Construction mark to should be clear. तर पहा, आकृतीला मार्क्स असतात. तुमची आकृती जेव्हा क्लिअर आणि छान असेल तेव्हाच. Then first questions you start that that question number one आहे, the select the correct alternative for the given questions. Four मार्क्ससाठी आहे. चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, उत्तरसहित आपण दिलेली आहे प्रश्नपत्रिका. संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका असल्यामुळे तुम्हाला उत्तरं इथेच पाहायला मिळतील. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा आणि तर दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवा, जेणेकरून आता सराव परीक्षा नुकतीच सुरू होत आहे आणि सराव परीक्षेच्या मागील काही व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्च करू शकता. खूप साऱ्या काही जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, त्यांचा चांगला अभ्यास करा सातत्याने आणि जास्तीत जास्त गुण मिळवा. चला तर मग फर्स्ट क्वेश्चन आपण पाहतो. Height height and the base of the right angle triangle the twenty four centimeter and eighteen centimeter. Find the length of this hypotenuse. Answer आहे थर्टी. कॅल्क्युलेट मी करून दाखवत नाही, तुम्ही ते कर करा, प्रॅक्टिस करा. The number of the tangent that can be draw the circle at the joint a point on the circle is the one. Uh, what is the slant height of the cone with the base radius the seven centimeter and height is the twenty-four centimeter? The answer is twenty-five centimeter. The next uh, four questions. If the diameter of the circle is forty centimeter, what is the radius of the circle? Is the seven centimeter. Question number first B, this is the one mark questions, only the four marks. Uh, first question, the uh, figure uh, B C is the perpendicular to A B and B C is equal to four and A D is equal to eight, and then find the areas of triangle A B C and area of the triangle A D B. या दोन्ही ट्रायंगलचा तुम्हाला एरिया काढायचा आहे. ऑलरेडी तुम्हाला दिलेला आहे इथे. तर तुम्हाला बी सी दिलेली आहे पहा चार आणि ए डी दिलेली आहे आठ. तर तुम्ही वन हाफ the याचा फॉर्म्युला काय आहे पहा. The triangle A B C is equal to one half B C into A B C into A B. तर तुम्हाला फोर दिलेली आहे and area of the triangle A D B one half into A D into B T B तर आठ आहे. तर एट वन जा फोर वन जा फोर एट टू जा एट वन अपॉन हाफ हे त्याचा ॲन्सर येत आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रश्नपत्रिका आपण उत्तरसहित दिलेली आहे. तुम्ही इथं बाजूला पाहू शकताय, प्रश्नपत्रिका पण दिलेली आहे आणि उत्तरपत्रिकासुद्धा दिलेली आहे. तर पहा, याचा जास्तीत जास्त सराव करा. गणित विषयामध्ये मार्क्स पाडण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त सराव फार फार इम्पॉर्टंट आहे. त्याशिवाय तुम्ही विदाऊट फेल तुम्हाला मार्क्स पडतील जेव केव्हा जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात. त्या खूप साऱ्या प्रश्नपत्रिकांची प्रॅक्टिस करा, प्रॉब्लेम सेट, प्रॅक्टिस सेट सगळं सोडवा, नक्कीच चांगले मार्क्स मिळणार आहे. तर हे थेरम तुम्हाला प्रूव्ह दॅटसाठी आले. क्वेश्चन नंबर टू ए आणि क्वेश्चन नंबर थ्री ए हा सगळा ॲक्टिव्हिटी बेस आहे. तुमच्यासमोर उत्तरं लिहिलेली आहेत, तुम्ही पाहू शकता, यांचा सराव करा. ही उत्तरं तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेली आहे. ही प्रश्नपत्रिका सर्वांच्या प्रश्नपत्रिका वेगळ्या असतात, त्यामुळे तुम्ही फक्त एवढाच अभ्यास करणार असं नको आहे. प्रश्नपत्रिकेसोबत तुम्हाला पाठांतरणाची, प्रॅक्टिसची खूप गरज आहे. तर तुम्ही संपूर्ण प्रश्नपत्रिका पहा. अशाच प्रकारच्या तीन तीन चार चार पाच पाच क्वेश्चन पेपर जर तुम्ही सतत सॉल्व्ह केल्या तर तुम्हाला कॉन्फिडन्स लेवल वाढेल, मार्कावरती परिणाम होईल, मार्क चांगले वाढतील आणि त्याचा रिझल्ट नक्कीच बेस्ट असणार आहे. क्वेश्चन नंबर थ्री ए हा थ्री गुणांचा आहे, एनी वन. हा संपूर्ण प्रश्न ॲक्टिव्हिटी बेस आहे, अतिशय सोपा असतो, आकृती पाहून उत्तर द्यायचे असतात. यामध्ये दोन ऑप्शन येतात, दोनपैकी तुम्हाला एक सोडवायचा असतो. One two three four five six seven eight अशा चार ते आठ फिलिंग the blanks असतात तीन गुणांसाठी आणि तुम्हाला फक्त एवढं पाहूनच लिहायचं आहे, त्यामुळे आउट ऑफ गुण इझिली मिळतात. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. Question number three B, solve any following sub questions any two. हा तुम्हाला सिक्स गुणांसाठी आहे. क्वेश्चन नंबर थ्री बी जो आहे तो सिक्स गुणांसाठी असतो. तुम्ही पाहू शकता, draw a circle with the center O, radius three point five and take a point P is the distance five point seven from the center. Draw this tangent on the circle from the point P. तर हा प्रश्न असा आहे ना की इथे मी आकृती पण तुम्हाला रफ काढून दिलेली आहे पहा. फॉर एक्झाम्पल हा तुमचा सर्कल आहे, थ्री पॉईंट पाच सेंटीमीटर त्याची रेडियस आहे. तर ह्या सेंटरपासून म्हणजे ओ हा सेंटर आहे, ओपासून पीपर्यंतचं अंतर तुमचं फाय पॉईंट सेवन आहे, एवढी रेडियस म्हणजे अंतर घ्या. इथे एक पॉईंट बी करा आणि बी पीपासून या सर्कलवर जाणाऱ्या दोन टँजंट तुम्हाला टाकायच्या आहेत. साधारणतः ही आकृती अशा प्रकारे दिसणार आहे. अशी आकृती तुम्हाला ड्रॉ करायला सांगितलेली आहे. Then next, solve for the theta. If the x is equal to r and the cos theta and y is equal to the r sin theta असं जर असेल तर उत्तर काय येईल? तर यासाठी तुम्ही हा प्रश्नपत्रिका संपूर्ण पहा. Question number four, All questions are compulsory. Any two आठ गुणांसाठी आहे, म्हणजे हा प्रत्येक क्वेश्चन चार मार्क्ससाठी असणार आहे. Then after question number last but not least, question number five, solve any following the sub questions. यामध्ये तुम्हाला टू क्वेश्चन दिलेले आहेत तीन गुणांसाठी, तिन्हीपैकी एक सोडवायचं आहे. दोनही सोपे आहेत. इथे तुम्हाला कॉर्डिनेट काढायचे आहेत आणि या ठिकाणी रेडिआय ऑफ इच सर्कल, सर्कलमधील हा क्वेश्चन्स आहे. तर दोन्ही प्रश्नाचं उत्तर इथे देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा, कमेंट्स करा, लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यापर्यंत. धन्यवाद.